नमस्कार, मी किरण, इंडिया टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत. पाहूयात शहरातील काही ठळक घडामोडी. शिवसेना कार्यसम्राट नगरसेवक महेश गायकवाड यांनी श्रावण मासाचे औचित्य साधून आपल्या प्रभाग क्रमांक अठ्ठ्याऐंशी मधील महिलांना मोफत सहलीचे आयोजन केले होते. सहलीमध्ये महिलांसाठी खेळाचे आयोजन करून त्यांना बक्षिसे म्हणून चांदीचे नाणे व साड्या देण्यात आल्या. या सहलीचा एकशे पंचवीस महिलांनी आनंद घेतला. यावेळी महिला शहर प्रमुख सौ पुष्पाताई ठाकरे, नगरसेविका सौ शीतल मंढारी, उपविभाग प्रमुख सौ सुजाता शिंदे, शाखा प्रमुख सौ वंदना तांबे, सौ नंदा शिंदे, शाखा प्रमुख महेश भोसले सरकार, युवा सेना विभाग अधिकारी महेश रसाळ, समाजसेवक प्रशांत बोटे व नंदकिशोर चव्हाण आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. तर या होत्या इंडिया टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. Nine three two zero four two zero four two zero, nine three double eight four two zero four two zero. तर आता वेळ झाली निरोप घेण्याची. नमस्कार.